Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. शनिवारी सकाळी हा व्लॉग जो आहे तो स्टार्ट केला आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं की फ्रायडेला संध्याकाळी मी व्लॉग स्टार्ट करेन आणि तो तुमच्यापर्यंत शनिवारी घेऊन येईल, पण ते काही पॉसिबल झालं नाही. त्यामुळं हा शनिवारी सकाळीच व्लॉग स्टार्ट केला आणि जो तुम्हाला दुपारी मिळेल. मी तुम्हाला कालच्या शॉर्टमध्ये सांगितलं होतं की मल्टीव्हायटॅमिन स्टार्ट केलं आहे. सो चहा आणि त्याच्यासोबत एक दोन बिस्किट खाल्ले आणि टॅबलेट जी आहे ती घेतली. आणि त्यानंतर आजच्या दिवसामध्ये भरपूर कामं मी अगदी ठेवलेली आहेत लिहून की मला हे करायचं आहे, ते करायचं आहे. बघू कितपत गोष्टी अचीव होत आहेत, कितपत कामं पूर्ण होत आहेत. तसं तर माझं असं नसतं की मी हंड्रेड पर्सेंट करेन. हंड्रेड पर्सेंट म्हणजे शंभर कामं असतील तर त्यात ती त्यातली सत्तर टक्के कामं पूर्ण होतील याच हिशोबाने मी जात असते. कारण आपण जसं ठरवतो तसं सगळ्याच गोष्टी होतात अशा नाहीत. रोज सकाळी नेहमी मी नॉर्मल एक कपडा मारून घेते कट्ट्यावर, पण आज प्रॉपर मला क्लिनिंग करावं लागतं स्प्रे वगैरे मारून. याचं कारण म्हणजे तुम्हाला इथं दुधाचे डाग दिसत असतील तर अभिषेकने काल दही लावण्यासाठी दूध गरम करायला ठेवलं होतं आणि तो विसरून गेला आणि ते दूध गेलं उतू. तर मी झोपले होते त्यावेळेला, त्याने मला मेसेज करून ठेवला होता की दूध उतू गेलं आहे, मी मला येईल तसं जमेल तसं क्लीन केलं आहे, पण तुझ्यासारखं नाही जमलं, त्यामुळे प्लीज सकाळी तू क्लीन करशील आणि सॉरी. एवढं छान मेसेज सकाळी वाचल्यानंतर सॉरीचा कोण नाही क्लीन करणार. म्हटलं चला थोडंसं दुर्लक्ष करूया, चहा पिऊया आणि मग सगळा कट्टा जो आहे तो एकदम क्लीन करून घेऊया. आणि हा जो ड्रेस आहे मी तुम्हाला बोलले होते लास्ट टाईम घातला होता तेव्हा मम्मीनी तिच्यासाठी ऑर्डर केला होता आणि तो तिला नाही आवडला, सो तिने मला दिला. तर मी विचार केला होता की हा जसाच्या तसा राहिला म्हणजे श्रिंक नाही झाला तर मी as a night dress use करेन. पण टॉपमध्ये फार काही फरक नाही पडला, पण त्याची पॅन्ट जी आहे ती जास्त एकदम म्हणजे नाईट ड्रेससारखी नाही आहे, त्यामुळं मग मी नाईट ड्रेस म्हणून नाही, पण आत्ता सकाळी उठले आणि व्लॉग शूट करायचं तर नाईट ड्रेसवर कुठे सुरुवात करू म्हणून चेंज करून सकाळी घातला. अंघोळ तर मी आज लेटच करणार आहे, मी ऑलरेडी ठरवलेलं आहे. आणि सॅटर्डे संडे किंवा वीकेंडची मजा काय असते ना, हे फुल टाईम स्कूल दोघांचं सुरू झाल्यानंतर मला समजलं आहे. तोपर्यंत माझं असंच होतं, चला सॅटर्डे संडे मजा करूया असं तसं, पण खरं सॅटर्डे संडे काय हे मला आत्ता समजतं आहे, किती कामं असतात. आणि आज सकाळी उठल्यापासूनच पावसाला जोरदार सुरुवात झालेली आहे. बाहेर पाऊस असला की तसं तर काही उत्साह नसतो, काही करायची इच्छा होत नाही, पण मला काही ऑप्शन नाही आहे, कारण माझं शनिवार रविवारी जितकं काम होतं ना तितकं काम इतर म्हणजे वीक डेजमध्ये नाही होत, कारण सगळंच स्कूलचं माझ्यावर पडतं, अभ्यासापासून त्यांचं पिकअप अँड ड्रॉप एव्हरीथिंग. त्यामुळे मग आज सॅटर्डे संडे यावेळी ठरवलेलंच आहे. मी या माइंडसेटनीच आहे की मला सॅटर्डे संडे जास्त काही विश्रांती नाही घ्यायची, फक्त पेंडिंग कामं जी आहेत ती आठवड्याची ती करायची आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे ही की मी कालचा पूर्ण दिवस फ्रायडेचा तो पूर्ण मी विश्रांती घेतली. आता मी तुम्हाला सांगते, काल मी तुम्हाला सांगितलं होतं की अभिषेक आणि मी बाहेर जाणार आहे, तर आम्ही मुलांना स्कूलमध्ये सोडून लंचसाठी बाहेर गेलो. येताना युधवीरला घेऊन आलो, युधवीरला म्हणजे त्याचं स्कूल संपायच्या टाईममध्ये परत आलो आणि युधवीरला घरी घेऊन आलो.
त्यानंतर साडेचार वाजता जे मी झोपले ते उठले मी डायरेक्ट सव्वा आठ वाजता. त्यामुळे मी खूप मस्त फ्रेश मूडमध्ये आहे सध्या आणि ह्या माझा मूड चांगला तीन चार दिवस तरी चालणार आहे हे मला माहिती आहे. त्यामुळे कामं जी आहेत ती फटाफट होणार आहेत या शनिवार रविवारची, हेही मला माहिती आहे. त्यामुळे आता तुम्हाला ना ब्लॉगमध्ये भरपूर मी काय काय करते हे तुम्हाला दिसणार आहे. सोबतच मी खूप प्रोडक्टिव्ह आहे हेही तुम्हाला या दोन दिवसांच्या ब्लॉगमध्ये दिसणार आहे. सो फक्त कट्टा साफ करायचं म्हणत म्हणत बऱ्याच गोष्टी अरेंज झाल्या. एअर फ्रायर जे आहे ते थोडंसं त्याच्यावर डाग पडलेत, ते पण आता पुसून घेईन. ते तर मी ब्लॉगमध्ये शूट करायचं राहून गेलं, कारण जाता जाता मला दिसलं आणि जाता जाता मग मी त्याच्यावर कपडा जो आहे तो मारून घेतला.
काय? Good morning, good morning, come इकडे ये, इकडे या. नवाबचे केस कट केलेत कारण त्याला ना स्किन इन्फेक्शन झाले आहे बघा. दोन्ही साईडला खाजवून खाजवून नुसती वाट लावून टाकली आहे. त्यामुळं मग आता आमचा सिंह जो आहे, ए नवाब, नवाबी, नवाब, अरे इकडे बघ, गुड बॉय. त्यामुळे आमचा सिंह जो आहे तो असा झालेला आहे, छोटासा सिंह झालेला आहे. आणि त्याचे म्हणजे ॲक्च्युली बॉडी जी आहे ती छोटीच आहे, तो केवढासा दिसतोय बघा. त्याच्या केसांमुळेच तो खूप मोठा वाटतो. आणि आता त्याला पण थोडंसं हलकं वाटत असेल, पण ना कधीसुद्धा ह्याच्यावर झोपत नाही. काही टाकलं असेल त्याला गादी किंवा कपडा वगैरे असं काही, त्याच्यावर कधी झोपत नाही. पण आता केस काढलेत तर मस्त झोपायला लागला आहे त्यावरती. त्याला थंडी वाजते ए सीमध्ये, हे ना बाबू, नाही तर थंडीत पण बाबू ए सीत उघडा पडलेला असतो. गुड बॉय तू माझ्या. Who's my good boy, who's my good boy, Nawab is my good boy. काय करतोय?
जेव्हा स्कूल स्टार्ट नव्हतं झालं किंवा वेकेशन होते त्यावेळी तुम्हाला माहिती आहे मी प्रत्येक दिवशी म्हणजे रोज एक काहीतरी कॉर्नर क्लीन करायचे, पण आता नाही जमत. आता तुम्ही म्हणाल की आमच्या पण मुलांचे स्कूल स्टार्ट झालेत मग का नाही जमत आणि असं वेगळं एक्स्ट्रा तू काय करते? तर एक्स्ट्रा मी असं काही करत नाही आहे, पण आणणं आणि सोडणं दोघांचं, सोडण्याचं जे टाईम आहे ते ते सेम आहे, म्हणजे एकच आहे. पण आणायला युधवीरला जावं लागतं अगदी दुपारच्या वेळेला, त्यानंतर आल्यानंतर मध्ये थोडासा वेळ मिळतो, परत अकिराला आणायला जायचं, तर ते थोडंसं मला हेक्टिक होतं आहे. मी विचार करत होते की बस लावेन वगैरे त्यांना, स्कूल बस, पण अगेन तेच आहे की बस लावल्यानंतर मग मा मी टेन्शनमध्ये राहीन जोपर्यंत ते स्कूलमध्ये पोचल्याचं ते ट्रॅकिंग मला समजणार नाही की म्हणजे येणार नाही मेसेज की बस स्कूलमध्ये पोचली वगैरे. तर म्हटलं ते टेन्शनच नको, त्या टेन्शनपेक्षा हे आणणं आणि सोडणं वगैरे परवडलं. तर माझ्याकडचे ना स्विच बोर्ड जे असतात ते खूप घाण होतात, खराब होतात, कारण माझ्याकडनं ते साफ केले जात नाहीत रेग्युलर.
याच्या मागचं कारण म्हणजे मला वाटते भीती. ते नुसते पुसले तर ते काही क्लीन होत नाहीत, त्याला कुठल्या तरी स्प्रेने. आता मी आज कॉलिननी क्लीन करते, पण ते लिक्विडच आहे ना शेवटी. मला भीती वाटते की आतमध्ये गेलं वगैरे तर काय करायचं, त्यामुळे मी फार काही त्याच्या नादाला लागत नाही. अगदीच मला बघवेन असं झालं की मग मात्र मी एखाद दिवशी ते धाडस करून क्लीन करते. आणि मग आज एक आयडिया केली, त्या नॅपकिनवरच घेतलं डायरेक्ट कॉलिन आणि मग ते त्यांनी पुसून घेतलं. पण तरी पण भीती वाटते इलेक्ट्रिक वस्तूला कुठलंही पाणी लावायची म्हणजे भीती वाटते. काल अभिषेक आणि मी गेलो होतो लंचसाठी बाहेर, आमची लंच डेट होती काल आणि मग आम्ही दोघंच गेलो होतो. मग मुलांना तर नेलं नव्हतं, ते त्यावेळी स्कूलमध्ये होते, मग त्यांना पण काहीतरी बाहेरचं खायला पाहिजे म्हणून रात्री त्यांच्यासाठी आम्ही ऑर्डर केला होता पिझ्झा. तर ते पिझ्झाचे दोन स्लाइस जे आहेत ते असेच होते, म्हणजे शिल्लक राहिले होते. एवढा सगळा पिझ्झा काही मुलांनी खाल्लाच नाही. तर मग मी ते ठेवून दिलं होतं फ्रीजमध्ये, म्हटलं ह्यांना उद्या ब्रेकफास्टसाठी देईल. तर तेच मी आता गरम करायला ठेवलं आणि गरम झालं पण आहे आता, आणि आता ते घेऊन येईन मुलांसाठी. ओके, तर मुलांचा स्क्रीन टाईम जेव्हापासून बंद झाला ना तेव्हापासून हे प्रकार खूप होतात. प्रचंड पसारा असतो या रूममध्ये, खूप कंटिन्युअस खेळत असतात. म्हणजे वीकडेजला नाही, वीकडेजला त्यांच्या त्या शेड्यूलमध्ये ते बसतच नाही, पण वीकेंडला. आणि मी पण काही नाही बोलत, ठीक आहे. कसं आहे, खाली पण जाऊन जास्त खेळू शकत नाही, पर्टिक्युलर पिरियडमध्येच आम्ही खाली जातो आणि ते खेळतात वगैरे. पण इतर वेळेला मग त्यांनी करायचं काय, एकतर मोबाईल घेऊन बसतील तर ते त्यांचा टाईमपास होईल, किंवा टी व्ही बघत बसतील तर तो त्यांचा टाईमपास होईल. पण असं तर नाही होऊ शकत की बाबा ते काहीच नाही करणार, पसारा नाही करणार. त्यामुळे त्यांना मी मनसोक्त पसारा करायला देते. फक्त माझी एकच अट असते की या रूममधून बाहेर यायचं नाही, तुम्हाला जितकं क्लीन करता येतं तेवढं करा, राहिलेलं मी करेन. हा एक माझा रूल असतो सॅटर्डे संडेला. तर त्यामुळे ते खेळत राहतात. आता बघा सकाळी आठ वाजता उठलेत दोघं पण, आणि आत्ता ऑलमोस्ट साडे अकरा बारा झाले. ना टी व्ही लावला आहे, मोबाईलचा तर काही प्रश्नच नाही, टी व्ही एकदाही लावलेला नाही आहे. मस्त ते खेळतात सकाळी उठल्यापासून. आणि मला हे खूप जास्त पटतं की ठीक आहे, मुलांनी घाण करू दे, आपल्याला उचलायला थोडासा त्रास होऊ दे, पण स्क्रीन टाईम झिरो होतो आहे ना त्यांच्यामुळं, स्क्रीन टाईम कमी होतो आहे ना, तर ती खूप महत्त्वाची गोष्ट वाटते. सोबतच मी पण त्यांच्यासोबत बसून कपडे प्रेस फोल्ड करायचं काम करते, जेणेकरून त्यांना असा फील होतो की मम्मा आपल्या शेजारी बसली आहे आणि आपल्या खेळण्यामध्ये आपण जे काय करतो आहे त्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट दाखवते. तर ठीक आहे, ही जी घाण आहे ती मी बेअर करू शकते, पण त्यांचा अखंड स्क्रीन टाईम जो वाढत जातो तो काही मी बेअर नाही करू शकत. त्यानंतर आले मी किचनमध्ये. अभिषेक बोलला की आता जेवण तर अजून झालेलं नाही आहे, बारा वाजले. तर अभिषेक मला बोलला की आता काहीतरी नाश्ता कर आणि थोड्या वेळाने मग निवांत तीन वाजता साडेतीन वाजता वगैरे जेव. म्हटलं पोहे करू का, तर नाही, उपीट खायची इच्छा झाली होती. म्हटलं चला उपीट खाऊया. रवा भाजून घेते एका बाजूला, एका बाजूला सगळं चॉपिंग करून घेते, कांदा वगैरे.
माझं जे उपीटचं प्रमाण आहे ते एक वाटी रव्याला अडीच वाटी मी पाणी घालते. मम्मीचं ॲक्च्युली प्रमाण आहे ते. आणि एवढा मस्त सॉफ्ट होतो माहिती आहे रवा, शीर <laughs> काय बोलते मी, उपीट जे आहे ते एवढं सुंदर होतं. अडीच वाटीपेक्षा थोडंसं मी एक्स्ट्रा त्यामध्ये ॲड केलं होतं, कारण मग उक उकळ येते आणि त्यावेळी थोडंसं कमी होतं त्यामुळं. पण परफेक्ट हे आहे. तुमचं काही आहे का स्पेशल असं मेजरमेंट शिऱ्याचं किंवा उपीटचं, तर ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर नसेल आणि तुमचा शिरा असा फडफडीत किंवा फारच असा गिज्ज असं होत असेल ना, तर हे जे प्रमाण आहे ते यूज करून बघा. एक वाटी जर तुम्ही रवा घेताय तर अडीच वाटी पाणी घ्यायचं त्याच्यासाठी. रवा ॲक्च्युली भाजून ठेवायला पाहिजे, सगळा भाजून ठेवला की खूप इझी पडतं. पण बघू आता कधी वेळ मिळतोय मला ह्या सॅटर्डे संडेमध्ये, तर मी पूर्ण जो रवा आणला एक किलो तो सगळा भाजून ठेवेन. आणि नाश्ता करायला लावला अभिषेकनी, उपीट खातीये मी आणि त्यांनी खाल्लंच नाही. त्यांनी बोलला की मी बघू आता संध्याकाळी वगैरे. मग ते परत मी काढून ठेवून दिलं कढईमधून आणि मी इथं खातीये. बऱ्याच दिवसांनी आज बुक पण वाचायला मिळालं, खूप बरं वाटलं, कारण या सगळ्या गोंधळामध्ये ना बुक वाचायचं होतच नाही. खूप दिवसांनी मस्त एकदम म्हटलं आता सगळं स्लो झालंच आहे तर ठीक आहे, वेळच होऊ दे सगळ्या गोष्टीला. आणि आत्ता बघा घड्याळात तुम्हाला दिसत असेल साडेबारा वाजतात. साडेबारा वाजता मी नाश्ता करते. यानंतर मी लंच प्रिपेअर करणार, त्यानंतर आम्ही जेवणार कधी. अक्षरशः म्हणजे वीकेंडची एक्झॅक्टली जी मजा आहे ना ती मी घेते. आता मुलांनी पिझ्झा खाल्ला आहे तर अजून एक अर्धा तासाने त्यांना उपीट देईन आणि मग त्यानंतर लंच वगैरे तीन चार वाजताच होईल आमचा.
मी तुम्हाला काल बोलले होते की मला इथे काहीतरी झालं दाखवलं होतं, राईट. आता ह्या साईडला पण व्हायला लागलं, पण ते मला समजलं की मी आंबे खाल्ले होते आणि मे बी ते व्यवस्थित धुतले गेले नव्हते, तर त्याचं ते मला ॲलर्जी झाल्यासारखी झाली आहे. तर औषध वगैरे घेतलं मी, त्याला आता सोफ्रामायसिन लावायचं पण आहे. मला काय असं डॉक्टरांकडे वगैरे जायची गरज पडत नाही, घरचा डॉक्टर असल्यामुळं फोनवर माझं होऊन जातं. माझ्या भावाची बायको डॉक्टर असल्यामुळे मी सगळं तिलाच विचारते. इवन ते मल्टीव्हायटॅमिन पण तिनेच मला सजेस्ट केलं, तेच मी करते. म्हणजे नॉर्मल सर्दी, ताप, खोकला अशा छोट्या मोठ्या गोष्टी मी फोनवर करते. जर खूप काही मोठं असेल तर ती ती स्वतःच सांगते की मी तिथे येऊन नाही बघू शकत, तर तुम्ही डॉक्टरांकडे जा. पण पहिलं जे असतं ते तीच असते की ती सगळं सांगते. त्यामुळे असं दवाखान्यात असं जाणं आता बंदच झालेलं आहे. आंघोळ काही झालेली नाही आहे, अशी असू दे जरा, आंघोळ काही झालेली नाही आहे. दीड वाजता आहेत आत्ता. आणि मी आत्ता ह्याच्यासाठी कॅमेरासमोर येऊन तुमच्याशी बोलते आहे कारण एक खूप सुंदर कमेंट आली आहे, खूप छान. मी इकडे लावते त्याचं स्क्रीनशॉट. तर त्यांनी असं त्यामध्ये लिहिलं आहे की त्यांच्या मुलाचं जे स्क्रीन टाईम आहे तो टोटल बंद झाला आहे माझ्यामुळे. आता त्यांनी हे मेन्शन नाही केलं की मी तेव्हा जे सांगितलं होतं ना ते डोळ्याला लावायचं आणि ते सगळं आणि तो व्हिडिओ वगैरे हे सगळं त्याच्या ते त्यांनी मेन्शन नाही केलं आहे, पण मी तसं ॲझ्युम करते की त्याच व्हिडिओमधला तुम्ही तो उपाय केला आणि त्यानंतर बंद झाला. तर मला खूप छान वाटलं की
You know screen time ही खूप मोठी गोष्ट आहे. ज्या आईवडिलांची मुलं कंटिन्युअस मोबाईल बघतात त्यांनाच त्याचं दुःख माहिती आहे. आणि आता तेच बंद झालं म्हणजे मला खूप छान वाटलं. मी तुम्हाला अजूनपर्यंत कमेंटला रिप्लाय पण दिलेला नाही आहे तिथे, कारण माझं हेच मत होतं की मी समोरासमोर येऊन बोलेन. दुसरी गोष्ट, त्यांनी आणखी पण कमेंटमध्ये लिहिलं आहे की ते जास्त करून पॅरेंटिंग आणि रिलेशनशिपचे ॲडवाईस माझे जे आहेत ते देते मी, ते फॉलो करतात वगैरे. तर खूप छान मला वाटतं आहे, कारण जेव्हा मी हे चॅनल स्टार्ट केलं होतं त्याचवेळी मी डिसाईड केलं होतं की जसं मी आधीच्या ब्लॉगमध्ये करायचे ना,
भाई अर्जेंट पार्सल करने जो बीस हज़ार करने हैं, इक्कीस हज़ार नहीं करने, सॉरी इक्कीस हज़ार, हाँ हाँ बीस हज़ार करने हैं भाई।
तुम्ही मला विचारता ना की अभिषेक का येत नाही ब्लॉगमध्ये, हे असं कंटिन्युअस कामच चालू असतं त्याचं. आणि आता तर त्याची एक अपकमिंग खूप मोठी ट्रिप आहे, तर त्यातच तो बिझी आहे, त्यामुळे त्याला ओढून ताणून बघू कधी आणायला मिळतंय का. तर मी काय सांगत होते तुम्हाला, हां, जेव्हा मी हे ब्लॉग हे चॅनल स्टार्ट केलं त्याचवेळी मी ठरवलं होतं की प्रत्येक ब्लॉगमधून एक काहीतरी चांगला मेसेज गेला पाहिजे, ना की प्रत्येक ब्लॉगमध्ये मी खाल्ले, झोपले, जे मी करते तेच तुम्हाला रिपीट करायचं, हे नव्हतं माझं. पहिल्यापासून मला वाटत होतं की जेवढे मी ब्लॉग्स टाकेन त्यातून मला ते मिळालं पाहिजे. आणि व्ह्यूज म्हणजे ठीक आहे, व्ह्यूज येतात जातात, कमी होतात जास्त होतात, ते आता व्ह्यूज तर मी म्हणजे प्रत्येकाला हवेच असतात, जे मी शॉर्ट्समधून घेतीच आहे. आता थोडंसं लो चालू आहे आणि ते सगळ्यांचाच प्रॉब्लेम आहे, हे पण मला कळलेलं आहे टेक्निकल चॅनल्स बघितल्यामुळं. पण या माझ्या मोठ्या ब्लॉग्समधून माझा मोटो नेहमी हा राहिला आहे की काही ना काही एक चांगला मेसेज गेला पाहिजे. आणि एका जरी व्यक्तीला ना एवढे, आता तो नाही म्हणलं तर आपले मोठे ब्लॉग्स जे आहेत ते हजार, दीड हजार, कधी आठशे, सातशे असे लोकं बघतात. तर ही पण जी गोष्ट आहे, म्हणजे हे जी अमाऊंट आहे त्यातल्या एका जरी व्यक्तीला माझ्या काही दिलेल्या सल्ल्याचा जर फायदा झाला तर ते मला असं वाटतं की अरे यार, तो ब्लॉग जो आहे तो माझा सक्सेसफुल झालेला आहे. कारण व्ह्यूज तर जसं की मी बोलले शॉर्ट्समधून मला येतात, तिकडून मी हॅपी होते माझ्या शॉर्ट्सच्या व्ह्यूजमधून, आणि माझं जे मोटिव्ह आहे ते माझ्या लॉंग ब्लॉग्समधून कंप्लीट होतं आहे. तर याचा तुम्हाला फायदा झाला ही खूप चांगली गोष्ट आहे. कदाचित मैथिली ब्लॉग्सच्या वेळी पण हे माझ्या डोक्यात होतं, कारण त्या ब्लॉग्समध्ये पण मी काही ना काही तुम्हाला सांगत असायचे, पण मला हे स्वतःलाच रिअलाईज झालं नव्हतं की मला काय द्यायचं आहे लोकांना. पण तेव्हा पण चांगले सल्ले तुम्हाला मिळायचे हे तुम्ही मला तेव्हाही सांगायचा. तर हे मला खूप छान वाटतं, म्हणजे माझं स्वतःचं हे एक छोटंसं यश आहे असं मला वाटतं की माझ्या दिलेल्या सल्ल्यामुळे तुम्हाला काहीतरी फायदा झालेला आहे आणि हे खूप मस्त वाटलं मला. त्यामुळं मी कमेंटला तिथे रिप्लाय नाही दिला, मी इकडेच ती कमेंट जी आहे त्याचं रिप्लाय मला द्यायचा होता. तर येस, तुम्हाला आणखी कोणाला पण काही प्रॉब्लेम्स असतील जे मी सॉर्ट आउट करू शकेन असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही बिंदास मला विचारू शकता. जर माझ्या हातात असेल, माझ्या डोक्यापर्यंत त्या गोष्टी विचार मी करू शकत असेल त्या गोष्टींचा तितका, आणि तुम्हाला काही सांगू शकत असेल तर मला ते आवडेलच. काय थांब जरा दोन मिनिट. हां बोल बोल बोल.
दीदी मला जेंगा खेळून नाही देत.
का नाही जेंगा खेळून देत?
नाही देते.
आले मी, झालंय माझं. तर येस, हा होता आजचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला लगेच सांगा. आत्तापर्यंत ना मी एडिटिंग वगैरे सगळं करून ठेवलेलं आहे, व्हॉइस ओव्हर पण दिलेलं आहे, फक्त ही क्लिप त्यामध्ये ॲड करायची आहे आणि अपलोड करायचं आहे. तर पुन्हा भेटते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये. पुन्हा एकदा thank you so much. Thank you याच्यासाठी की तुम्ही तुम्हाला जो माझ्यामुळे थांब जरा, तुम्हाला जो माझ्यामुळे फायदा झाला तो तुम्ही तिथे शेअर केला.
Thank you.
कारण बऱ्याचदा असं होतं की विसरून जायला होतं की विसरतात की काय आपण विचारलं होतं आणि त्याचा आन्सर मिळाल्यानंतर, पण तुम्ही आठवणीने मला त्याचा रिप्लाय दिला की त्याचा फायदा झाला. तर thank you so much once again. पुन्हा भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, take care, thanks for watching.